नमस्कार आज आपण बनवणार आहोत मस्त मऊ लुसलुशीत आतून जाळीदार आणि मस्त सॉफ्ट अशी रेशनच्या तांदूळाची इडली तर तुम्ही ही इडली बघू शकता किती मस्त आणि किती सॉफ्ट अशी झालेली आहे आणि एकदम मस्त अशी जाळीदार झालेली आहे आता पावसाच्या दिवसामध्ये हे थ इडलीचं पीठ कसं आंबवायचं हे सुद्धा आपण रेसिपी बघणार आहोत आणि ही रेसिपी बघितल्यानंतर तुमची इडली अजिबात चुकणार नाही आणि त्याचबरोबर छान असं चविष्ट सांबरसुद्धा कसं बनवत त्याची रेसिपी बघितलेली आहे तर त्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी बघा सॉरी पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडत ना तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तर ही इडली बनवण्यासाठी ना मी इथं हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर असा धूळ किंवा कचरा असतो त्यामुळे व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला कुठलेही कधी वाटे घ्यायचे त्याने माप घ्यायचे तर मी ह्या वाटेने तीन वाटे एवढे रेशनचे हे तांदूळ घेतलेले आहेत कुठली माप वाटी मापाला घेतली ना किंवा आपल्याला व्यवस्थितचं प्रमाण समजतं आता तीन वाटी हे तांदूळ घेतलेत ना तर त्याच वाटेने ना अर्धी वाटी एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे तर तीन वाटींना तांदूळासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ एकदम परफेक्ट प्रमाणे याच्यापेक्षा जास्त किंवा कमी अजिबात घेऊ नका आता हे डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचे तर मी दोन्ही इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ह्या तांदूळामध्ये भरपूर असं पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे अख्खा दिवसभर किंवा आठ ते नऊ तास त्याचबरोबर डाळही स्वच्छ धुवून घेतलेली आणि सुद्धा असेच भिजत घालायचे आता पूर्ण दिवसभर मी इथे भिजत घातलं होतं बघू शकता संध्याकाळी मी बघते तर भरपूर असे आपले तांदूळ छान असे भिजलेले आहेत आणि एकदम असे सहज असे नाखाने तुटल्यानंतर ना लगेच तुटतात म्हणजे छान असे भिजलेले आहेत आता डाळ ही आपली व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे आता लगेचच ज्या वाटेने ना तीन वाटी एवढं तांदूळ घेतले आहेत ना त्याच वाटेने आपल्याला पाऊन वाटी एवढे पोहे घ्यायचे आहेत आणि जे आपण कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत आता हे पोहे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून याला स्वच्छ देऊन घ्यायचे आहेत तर बघू शकता स्वच्छ पोहे धुवून घेतलेत आणि याला आता हे तांदूळ आणि दहा वाटेपर्यंत असेच भिजत ठेवायचे त्यातलं पाणी काढून आहे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ जेवढं नव्हते ना तेवढं टाकून आहे गरज लागेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे तांदूळ भिजलेलंच पाणी टाकायचं दुसरं पाणी नाही वापरायचं आणि आपलं एकदम बारीक असं याला वाटून आहे तर बघू शकता एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेलं आहे कुठे असं जाडसर दिसत नाही एकदम बारीक याची पेस्ट करून घेतलेली अशाच पद्धतीने सगळे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत आणि तांदूळ वाटल्यानंतर लगेचच ती उडदाची डाळ होती तीसुद्धा डाळ आपल्याला अशीच थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायची आता तांदूळ आणि डाळ दोन्ही वाटून झालेले आता ही उडदाची डाळ ही, ही वाटलेल्या तांदळामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असे याला मिक्स करून घ्यायचे छान नीट मिक्स करायचे आता मिक्स केल्यानंतर आपले पोहे बारे, बारे पोहे पोहे जे पोहे आहेत ते पोहेसुद्धा आपल्याला बारीक बारीक असे वाटून घ्यायचेत लागन तसं पाणी टाकत इथं मी पोहेसुद्धा वाटून घेतलेले आहेत आता पोहेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित होता येईल एवढं त्याला नीट असं एक जीव करून घ्यायचं आहे आता हे इडलीच्या ना जेवढं तुम्ही व्यवस्थित असं फेटून घेता ना तेवढं आपली इडली ना मस्त असे सॉफ्ट आणि जायदार बनून तयार होते त्यामुळे हे इडलीचं पीठ आपल्याला व्यवस्थित असं सतत पाच ते दहा मिनटं असं हलवत राहायचं आहे आणि नीट असायला मिक्स करून घ्यायचं आहे जेवढं नीट असायला मिक्स करताना तेवढ्या मिश्रणामध्ये ना हवा भरली जाते छान असं आपलं पीठसुद्धा आमताने छान आपली इडली ना मस्त अशी सॉफ्ट आणि जाळीदार बनवून तयार होते तर बघू शकतो अशा पद्धतीने सतत आपल्याला व्यवस्थित त्याला हलवत एकजीव असं करून घ्यायचे तर बघू शकता पाच ते दहा मिनिट मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आता थो सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि वातावरणही थंड असतं मग ह्या वातावरणामध्ये इडलीचं पीठ कसं आंबवायचं आहे तर त्यासाठी याच्यावरती पातेल्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एखादा असा स्टोल किंवा असा जाड कपडा घ्यायचा आहे त्याच्यामध्ये हे पातेलं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित ह्या कपड्याने याला पॅक कसं बांधून घ्यायचं आहे आणि उबदार ठिकाणी ठेवायचे म्हणजे याच्यामध्ये उष्णता निर्माण होऊन हे आपलं पीठ छान असं आंबलं जातं आणि इडलीसुद्धा आपले छान असे बनवून तयार होते तर बघू शकता अशा पद्धतीने या स्टोलने पूर्ण याला पॅक कसं बांधून घेतलेलं आहे आता हे आपल्याला पातील नाही एखादं ठिकाणी ठेवायचं आहे म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित असं आंबतं आणि आपली इडली ना मस्त सॉफ्ट आणि मौलुसलशीत बनवून तयार होते आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे इडली बनवण्यासाठी हे बॅटर आता हे खुलून बघूया तर बघू शकता छान असं पीठ आंबलेलं आहे बघू शकता जे व्यवस्थित पडलेली आहे तुम्ही बघू शकता हे पिठा पण मुरट ठेवलं होतं त्यावेळेस एकदम अर्ध्या पातेल्याच्यासुद्धा खाली होतं आणि आता बघू शकताय तुम्ही किती छान हे फुललेलं आहे आणि या जाळी ही किती मस्त पडलेली आहे अशी जाळी आली ना की आपली इडली एकदम मस्त मऊ आणि जाळीदार अशी बनवून तयार होते आता हलक्या हाताने याला हलवून घ्यायचं आहे जास्तही मिक्स नाही करायचं आहे हलक्या हाताने एकदम मिक्स करायचं आहे आणि लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं मीठ एकदम जास्त नाही टाकायचं आपल्याला चव चवीनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर एकदम हलक्या हाताने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं जास्त जोर अजिबात द्यायचा नाही आता लगेच इडली बनवण्यासाठी ना मोठ्या इडलीच्या भांड्यामध्ये ना एक ते दीड ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावरती जाय ठेवण्याचं याला गरम करायला ठेवायचं आहे जोपर्यंत पाणी गरम होतं आहे तोपर्यंत ना जे इडलीचं भांडं आहे ना त्याला आपल्याला असं साच्याला व्यवस्थित खाली तेल लावून घ्यायचं जेणेकरून ना इडली अजिबात या भांड्याला चिकटणार नाही तर। थोड़ो थोड़ो आता तेल लावून घेतल्यानंतर लगेच इडलीचं बॅटर याच्यामध्ये असं चमच्याने टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं बॅटर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आता हे बॅटर याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर ना असं हे ना आपल्याला असं खाली थोडंसं सा सादळून म्हणजे टॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून एक्स्ट्राची हवा चालली जाते ना आपली इडली सगळ्या बाजूने अशी सारखी फुलते आता तीनही भांड्यामध्ये मी हे इडलीचं बॅटर भरून घेतलेलं आहे आता इथं पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे पाण्याला उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला हे इडलीचं हे साचे ठेवून घ्यायचे पाण्याला उकळी आणून घ्यायची पहिलं त्याच्यानंतर झाकण ठेवून ना याला आठ ते दहा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती वाफून घ्यायचं आहे आता दहा मिनटं झालेले आहेत आणि दहा मिनटानंतर मी याचं झाकण काढून घेतलेलं आहे असं चाकू घालून बघितल्यानंतर अजिबात थोडंही बॅटर ह्याचा चाकूला चिकटत नाही म्हणजे आपली इडली व्यवस्थित बनून तयार झालेली आता लगेच हे काढून घ्यायची आणि थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतर मग काढून घ्यायचं तर, तर बघू शकता एकदम सहज आपली इडली निघते आणि भांड्याला तेल लावलं खाली अजिबात इडलीसुद्धा चिकटलेली नाही आहे आणि किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळी तर बघू शकता किती मस्त पडलेली आहे छान अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे आणि हलकीही तेवढीच झालेली आहे मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी इडली बनवून तयार झालेली चला तर लगेच आपण सांबर कसं बनावची ही सुद्धा रेसिपी बघूया आता सांबर बनवण्यासाठी ना एक वाटी तुरीची डाळ त्याच्यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ टाकून घेतली ही डाळ स्वच्छ धुवून का कुकरमध्ये टाकून घेतली त्याच्यात दोन ग्लास पाणी टाकायचं आणि झाकण लावून मिडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात आता ही व्यवस्थित शिजलेली इथं लगेच मी आता थोड्याशा भाज्या घेतल्यात त्याच्यामध्ये थोडंसं भोपं आहे दोन ते तीन शेवग्या शेंगा दोन वांगे आणि एक बटाटं हे बारीक कापून घ्यायचे आणि स्वच्छाला धुवून घ्यायचे आता लगेच गॅसवर ते कढई गरम करायला ठेवतील त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचे जिरे मोहरी बारीक चिरलेलं लसूण आणि मस्त अशा हिरव्या मिरच्या टाकून याला फोडणी देऊन घ्यायची त्यानंतर एक मिडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला हा कांदाही टाकून घ्यायचा आहे कांदा लालसा रंगाचा झाल्यावर दोन मिडियम आकाराचे टोमॅटो टाकून घेतले आहेत हे टोमॅटो मस्त असे याच्यामध्ये गाळ करून घ्यायचे आहेत या टोमॅटो छान असे गाळ झाल्यानंतर लगेच इथे मी काही मसाले घेतलेत त्याच्यामध्ये दोन चमचे सांबार मसाला थोडीशी हळद घेतली एक चमचे धना पावडर आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले याच्यामध्ये परतून घ्यायचे आता छान असे मसालेसुद्धा परतलेले आहेत आता लगेच आपण जेवढ्या भाज्या कट करून घेतल्या होत्या ह्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात छान मिक्स करून घ्यायच्यात आता याच्यामध्ये लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे मिठामुळे छान अशा भाज्या शिजतील आता एकदम थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे आणि याला झाकण ठेवून कमी गॅसवरती ह्या भाज्या शिजवून घ्यायच्यात तुम्हाला ना माझ्या रेसिपी थोडी तरी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघू शकता ह्या भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत मस्त अशा काळ झाल्या आहेत मऊ शिजलेल्या आहेत आता लगेच आपण ही डाळ शिजून घेतलेली याच्यामध्ये टाकून घ्यायची आता जेवढं तुम्हाला पातळ सांबर पाहिजे तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे छान मिक्स झाल्यानंतर याला झाकण ठेवून एक एकाची उकळी काढून घ्यायची तर बघू शकता छान असं सांबर उकळलेलं आहे आणि मस्त असं आपलं सांबर बनवून तयार झालेलं आहे एवढं चविष्ट बनतं ना अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा लहान मुलंसुद्धा एवढं आवडेल ना एकदम मस्त असं आपलं सांबर बनवून तयार झालेलं आहे आता गरमागरम सांबर आपल्याला इडलीबरोबर खायला घ्यायचं एकदम अप्रतिम लागतं कसे वाटले मग तुम्हाला माझी इडली आणि सांबरची रेसिपी नक्की सांगा रेसिपी कट कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर नक्की एक लाईक नक्की करा चॅनलवर नवीन असतात सबस्क्राईब करा रेसिपी बघितल्यावर धन्यवाद